सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर आत्याने काय केलं, कोंबड्यांना तिकडे ज्वारी जी खालची राहिलेली होती का खराब ज्वारी ती टाकली. कोंबड्या तिकडे नादी लागल्यात आणि त्यांचं काय काम चालू आहे तर मका उपणतायत, ज्वारी उपणतायत. काय झालं, कणग्यांमध्ये थोडं थोडंसंच धान्य राहिलं होतं. मग मामाने त्यांना काय केलं, ते खाली करून दिलं. हे बघा, ही मका आहे आमची, गेल्या वर्षी केलेली आहे. पण काय झालं, शेवट राहिल्यामुळे थोडीशी ना किडे लागलेत, पीठ झाले त्याचं, मग ते उपणल्याशिवाय निघत नाही. आणि दिवसभर वाळत घातलं, ऊन खूप आहे की त्यातले किडे निघून जातात. मग आम्हाला जायचं होतं भुईमुग खुरपायला. मग आत्यांनी ते सगळं काढून घेतलं आणि उन्हात घातलं आणि उपणतायत वाऱ्याला. ते पीठ सगळं बघा बाहेर सगळं पीठ उडून जातंय. म्हणून आत्या म्हणल्या की आज ही सकाळनंच काम करून घेते आणि वाळत टाकते. तर जेवणात बनवणार आहे आज मी मस्त वामाने शेजारच्या रानातनं वांगी आणली होती ताजी ताजी, त्याची भाजी बनवणार होते. वांग्याची भाजी, भाकरी, चपाती असं आहे आजचं जेवणामध्ये. तर मला थोडंसं जायचं आहे बाहेर, मग मी कामावरून बाहेर जाणार आहे. बायका आली की आत्या जातील त्यांच्यासोबत. मग तिकडून येताना आम्ही गेलो नर्सरीत मिरचीचं रोप बघायला. मग तिथे बघा रोपं कशा कशाची होती. छान असं त्या ह्याच्या खाली सगळी रोपं तयार केलेली होती. पॉली हाऊस आहे ते, म्हणजे नर्सरी. तिथे गेलो तर सगळ्या प्रकारची रोपं होती, म्हणजे टॅमॅटो, मिरची, कोबी, वांगी, अजून म्हटलं तर झेंडूची पण रोपं होती. भरपूर सारी अशी सगळ्यांची रोपं तयार केलेली होती. असं गेलो नर्सरीत आम्ही मिरचीची रोपं बघायला, पण आम्हाला काय तिथं भेटले आणि बाहेर अशी नारळाची झाडं पण होती विकायला. मग येता येता छान असं पिलो ऊसाचा रस. ऊन पडलं होतं, मग चला म्हणलं काय चहा घ्यायचा की ऊसाचा रस, मग ऊसाचा रस घेतला. छान असं घरी आलो. येताना छान असे वडापाव घेऊन आले ते हे. मग गणेशनी, हे मामांनी आणि ह्यांनी घेतला आनंद मस्त वडापावचा. माझा होता उपवास, त्यामुळे मी वडापाव मिस केला. आणि मग ह्यांनी छान असा वडापाव खाल्ला. परत गेले मग माझ्या माझ्या कामाला रानामध्ये. त्या रानात काम चालू होतं, भुईमुग खुरपायचं. बायकांनी भुईमुग खुरपून जेवण करून भेंडी तोडायची होती. मग आधी घेतली आम्ही छान अशी भेंडी तोडून. ही दुसऱ्यांदा भेंडी तोडतोय आम्ही. आधी 5 किलोच निघली होती, आता जरा थोडी ह्यावेळी जास्त निघेल. मग मग छान अशी भेंडी ही केली आम्ही, तोडली. नंतर भेंडीवर फवारा पण घ्यायचा होता लगेचच, कारण थोडंसं हे दिसत होतं, थ्रिप्स वगैरे झालेलं होतं. मग म्हटलं चला फवारा घेऊयात. मग हे आले, भेंडी तोडून झाली. मग आम्ही तिघांनी मिळून फवारा मारला. मग परत आलो भुईमुगामध्ये जे सारे राहिले होते ते खुरपायला. बायका आधीच माझे आधी येऊन बसले होते. थोडंसं राहिले आता भुईमुगाचं खुरपण, मग भुईमुग खुरपून होणार आहे. तर छान मग असं भुईमुगाचं खुरपण झालं. म्हणजे अजून 2-3 सारे अर्धे अर्धे 2 सारे राहिलेले आहेत अर्धे अर्धे. खुरपलेला भुईमुग बघा केवढा छान दिसतोय. आता याला कोळपायचं म्हणजे सगळं गवत हे होऊन जाईल. कांद्यासाठी खास आम्ही भुईमुग खुरपलाय, ते कांदे बाजूला काढायचे. आणि तिकडे कडवळ पण खूप छान दिसायला लागले. छान असं संध्याकाळचं आता 5 वाजत आलेत, वातावरण बघा केवढं छान झालंय. मग घरी आलो, मग रोजच आपलं छानपैकी चहा करायचा, त्या मावशींना वगैरे चहा द्यायचा आणि मग त्या घरी जातात. आणि इकडे त्या मावशींचा बघा मदत करायचं चालू आहे. भेंडी निवडली, भरली, वजन केलं, हे गेले भेंडी घेऊन. मग मी त्यांना छान असा चहा केला. मग शेवटला त्यांना जे 2 किलो भेंडी राहिली होती मग सगळ्यांनी अशी छान वाटून घेतली दोन्ही मावशींना. आणि आमच्या ट्रॅक्टरवर जे ड्रायव्हर आहे त्यांना पण दिली भेंडी आणि आम्हाला थोडीशी ठेवली भाजीला. असं होतं आजचं सगळं रानातलं काम. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.
काय देऊ?